amravati जिल्हा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्यासोबत आनंदजी काळे, असदपूर गाव त्यांचं आहे. असदपूर गावामध्ये amravati जिल्हा कॉपरेटिव्ह बँकेचे संचालक आनंद काळे, त्यांची काय प्रतिक्रिया जाणून घेऊया.
आम्ही आज अ, असदपूर या गावात आहोत. म्हणजे जर कॅमेरा फिरवला तर बऱ्याचशा लोकांना चांगला काय रिस्पॉन्स आहे दिनेश भाऊच्या बाबतीत. खेड्या पाड्यांमध्ये लोक कसे उधळून राहिले, कसे जाती पंथ भेदभाव असा कुठलं न करता दिनेश भाऊला हा मिळणारा प्रतिसाद हा म्हणजे मी शब्दांमध्ये सांगू शकत नाही आहे. हे आता मतांमध्ये उतरल्यानंतर जो विजय होणार आहे तो आज आमच्या डोळ्यांनी दिसतोय आणि या विजयात सगळे लोक आमचे सहभागी आहेत.
एकीकडे navneetrana जागोजागी म्हणत आहे की आम्ही प्रहारच्या उमेदवारावर डिपॉझिट जप्त करू, यावर तुमच्या काय प्रतिक्रिया?
डिपॉझिट कोणाचं राहणार आणि कोणाचं जाणार जास्त दूर नाही, या चार तारखेला माहीतच पडेल.
काय म्हणणार, या मतदारसंघामध्ये मागे तुम्ही सुद्धा त्यांचं काम केलं, स्वर्गीय दादा विजयदादा काळे यांनी सुद्धा त्यांचं काम केलं आणि यानंतर हा चित्र दुसरं आहे.
आज चित्र दुसरं याच्यासाठी आहे की मागच्या वेळेस जो ज्या पक्षावरती होता त्या पक्षाची निष्ठा म्हणून आम्ही काम केलं होतं, पक्षाचा उमेदवार म्हणून काम केलं होतं. शेवटी निवडून आल्यानंतर लगेच त्यांनी बीजेपीत केलं. त्याचं उत्तर द्यासाठीच आम्ही आता दिनेश भाऊच्या सोबत आहोत.
काय वाटते, काय लीड राहील तिथे?
दीड ते दोन लाखाच्या लीडने ज्या म्हणजे रेकॉर्ड ब्रेकने निवडून येते. डिपॉझिट
आपल्याला असं वाटतं आनंद दादा की कुठेतरी लोकांना पर्याय भेटला जिल्ह्याचा?
पर्याय बच्चूभाऊंनी दिला आहे आणि सक्षम पर्याय दिलेला आहे. तो पर्याय लोक म्हणजे कॅच करतील असं मला वाटतं.
एकूणच आपल्या सोबत होते स्वर्गीय विजयदादा काळे यांचे म्हणजे यांचा जो वारसा घेऊन चालत आहे, यांचे उत्तराधिकारी आहे आणि amravati जिल्हा कॉपरेटिव्ह बँकेचे संचालक सुद्धा आनंद काळे यांनी म्हटलं की मागे आम्ही निष्ठेने काम केलं, त्यावेळी आम्ही navneetrana यांना प्रत्युत्तर देऊ आणि विजय हा बच्चू भाऊचे उमेदवार दिनेश बुबचा होणार, या प्रकारचं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. मी कॅमेरा पर्सन अजय काकडे सोबत नितेश किल्लेदार, सिटी न्यूज, असदपूर.